आणि देवांची दिपवाळी आहे म्हणून ऐका उदऊ दुला उदो मांडीला उदो आय तुझा दोदळ मांडीला

गोड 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 आता मद घेऊन आलेला आहे सर्वांच कोण कसं गोड केलेला आहे भजनी बुवाच्या मुखातून अमृताचे बोल बाहेर यायला पाहिजे तो बुवा जेणेकरून त्या बोलामुळे आपल्याला देव प्रसन्न होतो म्हणून आपल्या या मुखातून जे पांडुरंगाने जी वैखरी हे मुख दिलेला आहे या जिभेचा चांगला आपण उपयोग करून घ्यायला पाहिजे तरच देव आपल्याला प्रसन्न होणार हा आमचा पन्नास वर्षाचा अनुभव आहे आज आम्हाला पंच्याहत्तर वर्ष झाली वय वर्ष पंचाहत्तर किती वय वर्ष पंचाहत्तर तरी पण आम्ही अजून पंचवीस वर्षासारखेच चालतो आहे किती वर्ष आणि तो चालवणारा ती देवी आहे ती चालवणारी ती देवी आहे आपुलिया बड़े नाही मी बोलत सखा कृपावंत वाचा त्याची त्या देवाच्या आम्ही चाललेलो आहे ही जी आम्हाला काया देवाने दिलेली आहे याचा चांगला आम्ही उपयोग करतोय याचा दुरुपयोग करत नाही चांगलं जितकं चांगलं राम आपण ज्यावेळी राम म्हणतो त्यावेळी काय होत आपल्या शरीरामधले जे वाईट विकार असतात ते बाहेर पडतात राम चांगलं विकार असतात की आपण आतमध्ये घेतो बाहेर काय टाकतो जे आतमध्ये वाईट विकार असतात जे सहा विकार आहेत ते सगळे आपण बाहेर टाकून देतो मग दुवाने सांगितलेलं आहे की गावात एका गेलो होतो एकाला विचारला होत सूर्य कुठे काय जर उगवतो भाजून ठेवतो बघा दुवाने सांगितलं पाहुणा म्हणाला सूर्य कुठे उभे होतो मला माहित नाही पहिलाच पाहुणा होता मला वाटतो हो गुहांच्या गावात आलेला अरे सूर्य दिसलो नाही तो माणूस या जगात जगून सूर्य आणि चंद्र हे अडळ आहेत हे कधी आपल्या जागेवरून हलत नाही त्यांची जागा तीच आंधळ्यात पण माहित आहे सूर्य पूर्वे गुवा होता तो गुवा ऐकण ठेव काय सांगता तो भगवान हा हा हे भगवान गुवा आहेत आमचे हे रामदास हे रामाचे दास हे श्रीकृष्ण आहेत हे श्रीकृष्ण पण अजून श्रीकृष्णाचे वर्ष बसलेलो आठव आठव श्रीकृष्ण अवतार कृष्णाचं आठव बसलेलो या दोघांका आतापर्यंत पुराण उरलेलो पुराण आतापर्यंत उरलो पण तो कसो माहित आहे तुम्हाला प्रेमा नाही प्रेमाने हे प्रेम आहे आमचं डबल वारी ट्रिबल वारी म्हणजे काय प्रेम त्या प्रेमातून आम्ही भजन के सादरीकरण केलेलं आहे आणि आमचे जे गुरु आहेत परशुराम बुवा पांचाळ आमच्या रामदास भुवांचे चंद्रकांत बुवा कदम आमच्या भगवान लोकरे बुवांचे आमचे विलास पाटील बुवा यांचं नाव आम्ही आजरामा ठेवलेलं आहे वरून आम्हाला ते बघत असतात आम्ही भजन कसं करतो आमच्या मुखातून काय वाईट शब्द जातोय काय आणि जे आम्ही भजन पेरलेलं आहे तसंच भजन चाललंय की नाही असे ते वरून स्वर्गातून बघत असतात आणि आशीर्वाद देत असतात आशीर्वाद कोणाकोणाला देत असतात आम्हाला तर देतात देता, पण जे भजन श्रोते ऐकतात त्यांना सुद्धा त्याचा आशीर्वाद मिळतो म्हणून जिथे चांगलं असेल तिथेच आशीर्वाद मिळणार आहे का करते भजन तसा आमच्या गोव्याच्या अंगामध्ये देवीचा संचार होतोय ऐका कसा तो तुम्हाला थोडा थोडा गोंधळाची काय भाषा सांगत होते बुवा सूर्यावरून सांगितली आणि कशा कशावरून मग सांगितली आता दुसऱ्या बारीला ते बघा आल्यानंतर काय करतील चंद्राला पण खाली घेऊन येतील मग चंद्र कसा दिसतो खाली श्रीकृष्णाला चंद्र यशोद माईने कसा खाली आणून हट्ट केला श्रीकृष्णाने कि के मला चंद्र दे काढून म्हणाल मला, मला चंद्र आणून आता आई म्हणते अरे असा हट्ट करू नकोस तुला चंद्र तो आकाशामध्ये आहे तो कसा काय घेऊन येऊ नाही ना मला चंद्रच पाहिजे कृष्णाने हट्ट केला त्यावेळी काय केलं यशोद्या माईने काय केलं एक ताट घेतलं अंगणामध्ये ठेवलं त्या ताटामध्ये पाणी ठेवलं आणि कृष्णाला सांगितलं अरे कृष्णा इकडे इकडे आणि त्याला सांगितलं चंद्र आणि त्यावेळी तो कृष्ण आला कृष्णाला चंद्र यशोद्या बाईने त्यात ताटामध्ये दाखवलेलं आहे तेव्हा त्या श्रीकृष्ण देवाचं देवा देवा समाधान झालेलं आहे असं ऐका मध्ये बसलेला महेश आहे ऐकणार नाही दोघांका दोघांना माहिती आहे ब्रह्मा काय एक उत्पत्ती करतोय दुसरा पोटाला अन्न घालतोय आणि हा तिसरा सगळ्यांची विलेवाट लावायचं काम महेशाकडे दिलेला आहे तो करत असतो साधं काम नाही ते तिकडे पण जाऊन ते काम करणं माणूस जन्माला येतो माणसाला ज्या माणसाने पाळणं बघितलं काशीराम परबुवांचे शब्द होते ज्यांनी पाळणा बघल्या तो स्मशान बघतो आणि तो तिकडे महेश बसलेला असतो त्या ठिकाणी ही तीन देवाला तीन तिन्ही कामं चांगल्या प्रकारे दिलेले आहेत आणि ह्याच्यामुळे आपली सृष्टी चाललेली आहे देवाने अशी सृष्टी चालू ठेवलेली हो आहे प्रत्येक देवाने जशी आपण काम धंदा करतो हो पोटा पाण्यासाठी तसं देवाने सुद्धा आपली काम हो, आपल्या या रयतेसाठी देव काम हो, रात्र दिवस देव काम करत असतात काही मोबदला न घेता आपण वाईट काम केलं काय आपल्याला मोबदला लागतो सगळ्या गोष्टीला मोबदला लागतो बघा आता बघा आता इलेक्शन झाले आता काय बोलायला हरकत नाही आता होऊन गेली सगळ्यांनी मतदान तुम्ही केलात एक असा ग्रह इलेक्शनला उभा राहिलेला ग्रस्त एका माणसाकडे जातो असेच आमचे एक दादा असतात त्यांच्याकडे जातो आणि सांगतोय की यावर्षी मला मतदान करा एक हजार रुपये तुम्हाला देतो ठीक आहे म्हणाला एक हजार ते एक हजार म्हणाला तो म्हणाला तुम्ही एक हजार मला देता म्हणाला एक काम करा बोला नेत्याला सांगतोय तो ग्रहस्थ मामा एक मका गाढवच घेऊन द्यावा काय सांगता एक मला गाडवच घेऊन द्या तो मला ठीक आहे गाडव घेऊन देतो जातो तो गाडव शोध इकडे तिकडे गाडव शोधायला लागला एक गाडव मला भेटतो म्हणाला एक गाडव या याची काय किंमत ती बोला म्हणाले याची किंमत सत्तर हजार रुपये अरे सत्तर घ्या गाडवाची किंमत आला त्या ग्रस्तांकडे परत म्हणाला मी तुम्हाला गाडव देऊ शकत नाही का नाही त्याची किंमत पंच्याहत्तर हजार रुपये आहे अहो त्याची पंच्याहत्तर पण तुम्ही मी माणूस तुझा माझी किंमत एक हजार रुपये मत नाही म्हणजे बघा माणसाची किंमत काय आणि गाडवाची किंमत काय राहिली आहे म्हणजे माणसाची किंमत आपणच कमी करून घेतलेल्या त्या हजार रुपयासाठी घे नको आपला विकास हो पैसे घेण्यापेक्षा आपल्याला हा मतदानाचा हक्क जो मिळालेला आहे आपल्या राज्य घटनेनुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही राज्य घटना जी लिहिलेली आहे आणि त्याचा आपण आदर करायला पाहिजे आपण काहीतरी नको ते करतोय म्हणून तो ग्रस्त म्हणाला मला तुझे हजार रुपये नको म्हणजे त्याने ओळखलं की गाडवाची काय किंमत आणि मांडसाची काय किंमत ऐका पुढे તો મી જાગ I'm